कासेगाव येथील ओढ्याच्या पुलात तिघे जण गेले वाहून, दोघे वाचले तर एक जण बेपत्ता. दक्षिण सोलापूर तालुक्यात मागील 4-5 दिवसांपासून पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कासेगाव परिसरात झालेल्या पावसामुळे ओढ्याच्या पुलावर आलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्रीनंतर एका दुचाकीवर पूल ओलांडत असलेले तिघेजण पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेल्याची माहिती समोर येत आहे. ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन संदीपान जाधव आणि महादेव रेड्डी अशी त्यांची नावे असून त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहून जाताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात त्यांना यश आले, तर ज्ञानेश्वर कदम सकाळपर्यंत मिळून आला नसल्याचे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांनी ग्रामस्थांना दिलेल्या माहितीवरून रात्री तिघेही एकाच दुचाकीवरून गावाकडे येत असताना पाण्याचा आणि प्रवाहाचा अंदाज न आल्याने प्रवाहामध्ये दुचाकीसह तिघेही वाहून गेले. त्यातील आम्ही दोघे बचावलो. अद्याप ज्ञानेश्वर कदम यांचे काय झाले हे माहीत नसल्याची माहिती जाधव आणि रेड्डी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. स्थानिक प्रशासनाने जिल्हा प्रशासनाला याविषयी माहिती देऊन कदम यांचा शोध घ्यावा अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे. दक्षिण तालुक्याचे तहसीलदार किरण जमदाडे, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून वाहून गेलेल्या कदम यांचा शोध घ्यावा आणि कासेगाव येथील खड्ड्यात गेलेल्या ओढ्याच्या पुलाची उंची वाढवण्यासाठी प्रयत्न व्हावेत अशी अपेक्षा येथील ग्रामस्थांमधून व्यक्त केली जात आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.